वहिनीचं प्रेम होतं चालले आमच्या आज बघ्यावर.
बघा अजून माझ्या मोर झोपलं.
आज वहिनीनं चक्क तीनच्या मांडीवर घेतलेला आहे बघ्याला, गोंजरत बसलेले आहेत. Guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता 8 वाजत आहेत, तर चला पटकन आवरलेलं आहे, आता जाऊया पटकन शॉपमध्ये. आमचं अजून गुड मॉर्निंग नाही झालेली, गुड नाईटच सुरू आहे अजून. बघतोय अजून टरका हळूच. चला पटकन जाऊ. मग पप्पा गेले तिथं रानात पाणी धरायला, हे राहत आहे. चला आपण जाऊ पटकन आवरून. 11 वाजत आलेले आहेत, चला जेऊया. आज आहे स्पेशल शाबूची खिचडी, सुरू करू, खाऊया आणि परत भेटू.
पण फोन करू.
जेवायला बसले ते. चला आज काय जेवायला आहे?
तू तिथंच असशील तेव्हा
कशी भाजी आहे?
मुळेचे तिथंच असशील तेव्हा मी केलता फोन.
मुळ्याची भाजी, भाकरी, चपाती. चला सुरू करूया जेवायला.
काय
आज एवढं आणि भात आहे काय?
हम्म.
आणि कालम कशाचं आहे?
घरी काय
बैंगन.
वांग्याचं आहे. चला ये बघा, हायला ह्याच्या मायला पप्पांचं चाललंय मोबाईलवर, गड्याचं चाललंय इथं वास सगळा मारायला इथं जळलेला. बंद करा दरवाजा. स्टिक स्टिक पाहिजे, स्टिक स्टिक पाहिजे साहेबांना.
बस तिथं.
पप्पा बघा की मम्मी ना लाईट घालवली बाहेर आणि कडी लावली, कडी लावती.
हा? का?
बघा तर मी बाहेर आहे.
मग
दादा सांगत नाही काय बाप्पा.
आता बाहेर मग काय
मग लाईट घालवली, मी बाहेर होते, लाईट ठेवायची मी तर मला भ्या
मग
मुद्दाम घालवले का?
वाटलं की बाप्पा.
मुद्दाम घालवले.
हा मुद्दाम घालवली. हा पप्पाने ओळखलं बरोबर. पप्पा मुद्दाम घालवली बघा. तुम्ही लक्ष देत नाही पप्पा, म्हणून तशी करते.
अशी करते वे.
आणि दादा सांगितलंय का बर मम्मी संग बोला.
ये बघा
धरे धरे
बाकी वहिनीचं प्रेम होतं चालले आमच्या आज बघ्यावर.
बघा अजून माझ्या मोर झोपलं.
आज वहिनीनं चक्क तीनच्या मांडीवर घेतलेला आहे बघ्याला, गोंजरत बसलेले आहेत. असंच प्रेम करत जावा वहिनी, आम्ही खुश तुम्ही खुश.
काय म्हणायचंय पप्पा, मी करत नाही म्हणायचंय
नाही
मोंटी
बिचारा आमच्या खूपच समाधानाने
ए मोंटी बोल मोंटी.
बघ की तर.
झोपलेला आहे.
मग काय म्हणते कोमल?
तसं केसात हुडकायला जाऊ नका तुम्ही काय त्याच्या, ते मग तर ते हात सोडत नाही मग.
मग.
कोमल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
होय.
तुम्हाला एवढं आवडते म्हणलं मला नाही आवडणार म्हणायचं.
तुम्हाला आवडत नाही का बघ?
तुमच्या घरातला सदस्य म्हणजे मला पण लक्ष दिलं गरजेचं.
हे असं आहे.
आपल्या तुमच्या घरातला पप्पा. वा.
असं का बोलायला लागले काय समजा नाही.
बघितलं आज काय झालंय?
अगं तसं नव, तुमच्या घरातला सदस्य आहे, मला पण प्रेम करणं गरजेचं आहे ना त्याच्यावर. मग मी झाले तुमच्यातली म्हणल्यावर नाही म्हणताय की ते.
वा गोजरा बरं वहिनी, हात हात जरा बंद करा की तुम्ही. काय करते बघूया आता.
झोपले.
हो.
आता बघा बघा काय करते.
पप्पा म्हणलं एवढा फोन होती तिला काठी काढत.
काहीच नाही, रिॲक्शनच नाहीत.
ती पेटी ठेवली ना पप्पाची. काय पप्पा कशा पप्पा
हात वर उचलत नाही, काय नाही. झोपलं वाटतं गरगर.
झोपलेच.
झोपले.
झोपले ते. पप्पा ते तुम्ही कशाला बंदोबस्त जात होता, ती काठी होती तुमची.
लाटी आहे की काय?
ते पप्पा म्हणलं फोन ठेवू दे, मग तिला काठी काढ.
चला झोपूया आता.
काय?
स्टिक पाहिजे वे, स्टिक स्टिक पाहिजे. बापरे, आता सुट्टी देत नाही, आत्ता सुट्टी नाही. स्टिक पाहिजे माझ्या ना स्टिक.
कालच खाल्ले, कालच खाल्ले ना.
कालच
काल
हा.
खाल्ला, आज मिळणार, वहिनी देणार आज.
खाल्ली आता.
मग वहिनी पण नाही म्हणते.
ए नाही, मी नाही. बरं थांब, देऊ थोड्या वेळाने बघ. काल दिली मला पप्पा.
हे बघा व्हिडिओ कॉल चालू आहे.
खाल्ली आता.
चला व्लॉगला इथं संपू.
काय तू घालवली की लगेच
जर तुम्हाला व्लॉग जर
तो आत येण्यासाठी घालावी.
लाईट?
आत का घालली लाईट, का घालली ती?
हा ती विचारा बाबा, बघा हे का.
आधी लगेच ने जा, मग लाईट घालून मग बोल ये.
पप्पा हे जरा थांबा का हो जरा पप्पा.
आता मज्जा, आता लाईट मी घालवणार.
एक तिसरं
नको लगेच नाही ते राहू दे घाबरून.
बेले का बेले.
घाबरले मग.
हे बघा, आयुष्यभर गावाला राहून घाबरत्यात, बाहेर आल्यावर मजा बघू मग. चला व्लॉगला इथं संपूया. बघूया, बागो बागो. चला व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल, अगं बापरे थांबा आता थांबा. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले bye guys, bye guys, bye guys कर.
हो, पाय पाय उचलली तिकडे खाल्लं.
चल ए बाय गायज कर बघ्या.
खालनं पाय उचलले त्याचं.
ए बघू bye guys, bye guys, bye guys कर, बाय गायज कर, तर बाय गायज, बाय गायज असं करायचं असतं. Bye guys, bye guys.